तर मग पृथ्वीवरती जो पहिला मानव निर्माण झाला त्याची जात कोणती, त्याचा धर्म कोणता आणि त्याचा देव कोणता, या प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्याला मिळत नाही. थोडंसं आपल्याला चार्ल्स डार्विन, कॉपर्निकस, गॅलिलिओज यांच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल. हे मोठे महान शास्त्रज्ञ होते. या शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार जर आपल्याला अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर ते असं असेल, बाह्य वातावरणामुळे आपल्या शरीरातील शरीर पेशी जिवंत आहेत आणि त्या जिवंत आहेत म्हणून आपण जिवंत आहोत. म्हणजे आपल्यावरती कंट्रोल कोणाचं आहे तर सुपर नॅचरल पॉवरचं कंट्रोल आहे. आणि याच सुपर नॅचरल पॉवरला दिलेलं नाव म्हणजे देव आहे. म्हणजेच आपल्याला आतापर्यंत जिवंत ठेवणारं किंवा आपल्याकडून कोणताही कार्यभाग साधून घेणारे कोण आहेत तर आपल्या शरीरातल्या शरीरपेशी. मग आतापर्यंत आपण कधीतरी आपल्या शरीरातील शरीरपेशींना thanks बोललो आहे का? श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज या ठिकाणी स्वामी महाराजांनी आपल्याला या ठिकाणी एकत्रित आणलेलं आहे. आजचा प्रश्न आहे, ईश्वरीय नियंत्रण प्रत्येक व्यक्तीवरती कशा प्रकारे असतं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, समजून घेण्यासारखा आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर देणं आम्हाला उचित वाटतं, म्हणून आम्ही या प्रश्नाचं उत्तर देत आहोत. या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला सायंटिफिकली टेम्परामेंटमध्ये जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला खूप अभ्यासात्मक काही गोष्टी समजून घ्यावे लागतील. आता थोडंसं आपल्याला चार्ल्स डार्विन, कॉपर्निकस, गॅलिलिओज यांच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल. हे मोठे महान शास्त्रज्ञ होते. या शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार जर आपल्याला अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर ते असं असेल, ह्या संपूर्ण विश्वामध्ये एक सुरुवातीला एक मोठा गोळा फिरत होता. तो फिरता फिरता फुटला, त्याचे छोटे छोटे तुकडे झाले, त्याला ग्रह नक्षत्र तारे अशी नावं दिली गेली. त्यापैकी एक पृथ्वीग्रह निवडला. पृथ्वीग्रहावरती सुरुवातीला आग होती. आग विझवण्यासाठी एकाहत्तर टक्के पाणी ओतावं लागलं. एकाहत्तर टक्के पाणी ओतल्यानंतर पृथ्वी शांत झाली. मग सृष्टी निर्माण झाली, मग दृष्टी निर्माण झाली, मग एक डोळे नावाचं एक इक्विपमेंट तयार झालं आणि ते बसवायचं कुठे म्हणून एकपेशीय प्राणी बनवला गेला, त्याचं नाव अमिबा. पृथ्वीवरती जो पहिला प्राणी निर्माण झाला त्याचं नाव अमिबा. मग एकपेशीय प्राणी निर्माण झाला, मग बहुपेशीय प्राणी निर्माण झाले, मग अनंतपेशीय प्राणी निर्माण झाले. असं करत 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 माकड निर्माण झालं, मग गोरीला माकड निर्माण झालं, मग आदिमानव निर्माण झाला, मग पृथ्वीवरती एक प्रगत मानव निर्माण झाला. हे सर्व आपल्याला चार्ल्स डार्विनच्या लॉ ऑफ इव्हॉल्युशननुसार आपल्याला समजतं. आणि जर सायंटिफिक दृष्टिकोनातून जर असं आहे तर मग पृथ्वीवरती जो पहिला मानव निर्माण झाला त्याची जात कोणती, त्याचा धर्म कोणता आणि त्याचा देव कोणता, या प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्याला मिळत नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की पृथ्वीवरती जो आपला पूर्वज होऊन गेला तो प्रगत झाल्यानंतर त्यांच्या मेंदूमध्ये एक वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर डेव्हलप झाले असे म्हणायला हरकत नाही. एक वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान त्यांना मिळण्यास सुरुवात झाली आणि त्या ज्ञानानुसार त्यांच्या असं लक्षात आलं की पृथ्वीवरती सातत्याने तीन घटना सतत घडत आहेत. कोणत्या आहेत त्या तीन घटना? तर जन्म होतोय, कसं तरी जगतोय आणि पुन्हा मरून जातोय. चौथं काहीच घडत नाही. आपल्याला जर वाटत असेल चौथं काही घडतंय तर आपण मला जरूर कळवावं, चौथं काहीच घडत नाही. आपल्याला जर वाटत असेल मी प्रॉपर्टी बनवली ती इथेच राहणार आहे, माय मी मुलांना जन्माला घातलेलं आहे, माझे चार मुलं आहेत, दोन मुलं आहेत, ते सुद्धा इथेच राहणार आहे, त्यांचं स्वतंत्र आयुष्य सुरू आहे. परंतु युनिव्हर्सल एनर्जीच्या नियमानुसार, सुपर नॅचरल पॉवरनुसार जर काही घडत असेल तर या तीनच घटना घडतात. एखादं झाड उगवतं, काही दिवस ते जगतं आणि त्याचं आयुष्य संपल्यानंतर ते झाड सुद्धा कोलमडून जातं, मरून जातं. प्रत्येक प्राण्यांचं सुद्धा तसंच आहे, मनुष्य प्राण्यांचं सुद्धा तसंच आहे. आपण जन्माला येतो, चांगलं किंवा वाईट जगतो आणि त्यानंतर आपण मरून जातो.
मग आता आपणच मला समजून सांगावे, पृथ्वीवरती जो पहिला प्रगत मानव निर्माण झाला त्याची जात कोणती, त्याचा देव कोणता आणि त्याचा धर्म कोणता? कोणालाही सांगता येणार नाही. परंतु त्या काळच्या लोकांनी जगण्याच्या दृष्टिकोनातून पुढे पुढे जात असताना त्यांचा मेंदू विकसित होत गेला आणि जसं जसं त्यांचा मेंदू विकसित होत गेला तसं तसं त्यांच्या ज्ञानात भर पडली आणि त्यातूनच एक वेगवेगळे धर्माचे रूपांतर झाले. त्यापैकीच आपण जन्म देणारा एक देव मानला गेला, सांभाळून ठेवणारा एक देव मानला गेला आणि आपल्याला संहार करून घेऊन जाणारा म्हणजेच मृत्यूरूपी घेऊन जाणारा एक आपण देव मानला गेला. म्हणजेच आपण ब्रह्मा विष्णू महेश असे देव मानले गेले. परंतु ब्रह्मा विष्णू म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि लय, म्हणजेच निर्माण करणे, टिकवून ठेवणे आणि नष्ट करणे, याच तीन गोष्टींना इंग्लिशमध्ये म्हणतात generator, operator and destroyed. G O D, G O D, God, God तयार झाला. अशाच प्रकारे आ म्हणजे येणे, ला म्हणजे लागून राहणे आणि हा म्हणजे हपीस जाणे. अशा प्रकारे अल्लाह निर्माण झाला. एकूण काय तर आपणच वेगवेगळ्या प्रकारचे नावं देऊन आपण धर्म स्थापन केले आणि त्याप्रमाणे आपण जगण्याचा प्रयत्न करू लागलो आणि आपल्या आपल्या धर्मानुसार आपण जगत गेलो. म्हणून मी सतत सांगत असतो की या पृथ्वीवरती कितीही धर्म असले, या पृथ्वीवरती कितीही देव असले, तरी सुद्धा आपण एक गोष्ट सतत लक्षात ठेवली पाहिजे. ती गोष्ट आहे, जो व्यक्ती ज्या धर्मात जन्माला आलेला आहे त्या धर्माचा त्याला का अभिमान नसावा? असावा, कारण तो धर्म म्हणजे त्याचा वडील आहे, पिता आहे. आणि जी आपली जात आहे, जात म्हणजे हा मराठा, हा ब्राह्मण, हा वेगळ्या जातीचा, तो वेगळ्या जातीचा, माळी वगैरे असे इतर ज्या जाती आहेत, ही जात म्हणजे आपली आई आहे. म्हणजे धर्म म्हणजे आपला वडील आणि जात म्हणजे आपली आई. मग आता आई वडिलांची सेवा आपण घरात करायची का चौकात करायची?
तर आपण आईवडिलांची सेवा घरातच केली पाहिजे, आईवडिलांना चौकात मांडलं नाही पाहिजे. आणि चौकामध्ये फक्त आणि फक्त मानवता धर्माचं पालन केलं गेलं पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी मिळून मानवता धर्मामध्ये प्रवेश करूया, मानवता धर्माचं आपण पालन करूया. सर्वात आधी आपण मानवता धर्माचं पालन करूया. एकदा का आपण मानवता धर्माचं पालन केलं की मग आपल्याला इतरांचा किंवा इतर धर्मा धर्मीयांचा द्वेष वाटणार नाही किंवा उच्च नीच असा आपल्या मनामध्ये विचार येणार नाही. म्हणून आपण सर्वांनी ज्ञान समजून घेतलं पाहिजे. ज्ञानाचा उपयोग करून आपण आपल्या आयुष्यात सतसत वेग बुद्धीने चांगलं वागलं पाहिजे. सतसत वेग बुद्धीचा वापर करून आपण इतर लोकांशी सुद्धा वागलं पाहिजे. सर्व धर्म समभाव ही तर गोष्ट आहेच, पण धर्म म्हणजे आपला वडील आणि जात म्हणजे आपली आई. आई वडिलांचं आपण रक्षण किंवा सांभाळ घरी घरात केला पाहिजे, चौकात नाही. चौकात फक्त मानवता धर्माचंच पालन केलं गेलं पाहिजे. आपला आजचा प्रश्न आहे, ईश्वरीय सत्तेचं किंवा ईश्वराचा आपल्या शरीरावरती परिणाम कसा होतो किंवा ईश्वरीय सत्तेचं आपल्या शरीरावरती कंट्रोल कशा प्रकारे असतं, हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं सायंटिफिकली टेम्परामेंटमध्ये काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. आज आपण सकाळी जागे कोणामुळे झालो, आज आपण वॉशरूममध्ये कोणामुळे गेलो, आत्तापर्यंत एवढ्या दिवस आपण जिवंत कोणामुळे आहोत? तर अर्थातच सायंटिफिकली टेम्परामेंटमध्ये जर बोलायचं झालं तर आपल्या शरीरामध्ये अंदाजे दहा अब्ज शरीरपेशी आहेत आणि मेडिकल सायन्सप्रमाणे त्या जिवंत आहेत आणि त्यांना स्वतःचं मन आहे. मग त्या त्यांच्या मनाप्रमाणे वागतात आणि आपण सुद्धा आपल्या मनाप्रमाणे वागतो. म्हणजेच आपल्याला आतापर्यंत जिवंत ठेवणारं किंवा आपल्याकडून कोणताही कार्यभाग साधून घेणारे कोण आहेत, तर आपल्या शरीरातल्या शरीरपेशी. मग आतापर्यंत आपण कधीतरी आपल्या शरीरातील शरीरपेशींना thanks बोललो आहे का? कधी बोलायचं? आणि जर आपण त्यांना thanks नाही बोललो तर काय होईल? तर एक उदाहरण देऊन मी तुम्हाला समजावून सांगतो.
समजा आपलं एक चार पाच माणसाचं कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंब प्रमुखाने जर एखाद्या व्यक्तीला विनाकारण त्रास द्यायला सुरुवात केली किंवा विचित्र वागायला लागला तर आपण एक दिवस सहन करू, दोन दिवस सहन करू, चार पाच दिवसानंतर काय होईल, आपण त्याला सहकार्य करायचं बंद करू, कारण तो वाईट वागतोय. आपण जर त्याला अजून सहकार्य केलं तर तो अजून वाईट वागेल. या हेतूने आपण आपल्याच कुटुंब प्रमुखाला आपण सहकार्य करायचं बंद करू. त्याच पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये अंदाजे दहा अब्ज शरीर पेशी आहेत. या शरीर पेशीवरती विनाकारण ताण पडला, विनाकारण त्यांना त्रास झाला तर मात्र आपल्यामुळे जर त्यांना विनाकारण त्रास झाला, त्यांच्यावरती ताण पडला तर मात्र त्यासुद्धा कंटाळतात आणि त्यांचं आपल्याला कोऑपरेशन मिळत नाही, त्यांचं आपल्याला सहकार्य मिळत नाही आणि त्यामुळे मग आपण आजारी पडण्याचे चान्सेस असतात किंवा आता चांगला असताना आता वाईट कसा वागायला लागला, आता चांगला असताना अपघात कसा झाला किंवा आता चांगला असताना एकाएकी याला अटॅक कसा काय आला, तर ह्या सगळ्या घटना घडतात. आता हा तर झाला शरीर पेशींपुरता नियम, परंतु आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर असं आहे की ईश्वरीय शक्तीचा आपल्या शरीरावरती परिणाम होतो का? मुळात आता मी तुम्हाला मागाशी समजावून सांगितलं ईश्वरीय शक्ती म्हणजे काय, तर युनिव्हर्सल एनर्जीला दिलेलं नाव म्हणजे देव. सुपर नॅचरल पॉवरला दिलेलं नाव म्हणजे देव. देव हा एक शब्द आहे, देव हा कोणी व्यक्ती नाही आहे किंवा देव नावाची एक एनर्जी आहे आणि त्या एनर्जीचा आपल्याला उपयोग होत असतो. मग ह्या देव नावाच्या सुपर नॅचरल पॉवर किती आहेत, तर तीन प्रकारच्या सुपर नॅचरल पॉवर आहेत. आपला जन्म होतो, सुपर नॅचरल पॉवर वन. आपण चांगलं किंवा वाईट जगतो, सुपर नॅचरल पॉवर दोन. आणि आपण मृत्यूच्या दारात उभं राहून आपण मृत्युमुखी पडतो, सुपर नॅचरल पॉवर नंबर तीन. म्हणजे ह्या सुपर नॅचरल पॉवर आहेत आणि ह्या सुपर नॅचरल पॉवरलाच दिलेलं नाव म्हणजे देव. ह्या सुपर नॅचरल पॉवर ह्या आपल्या शरीरात आहेत आणि आपल्या शरीराला मदत करणाऱ्या तेहतीस कोटी घटक आहेत, तेहतीस कोटी ऍक्टिव्हिटीज आहेत. मग आपल्या शरीराला कोण कोण मदत करतं? तर आपल्या शरीराला ऊन, वारा, पाऊस, दगड, माती, hydrogen, nitrogen, oxygen, etcetera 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 अशा प्रकारच्या तेहतीस कोटी ऍक्टिव्हिटीज आपल्या शरीराला मदत करतात. म्हणून आपण त्यांना नमस्कार करायचे असतात. ते आपल्याला देवासमान असतात, ते आपल्यासाठी देव असतात, कारण ते आपल्याला मदत करतात म्हणून आपण त्यांना देव म्हणतो. म्हणजे सुपर नॅचरल पॉवरला दिलेलं एक नाव म्हणजे देव आहे, हे समजून घेतलं पाहिजे. मग ईश्वरीय शक्तीचा आपल्या शरीरावरती कशा प्रकारे परिणाम होतो, म्हणजेच युनिव्हर्सल एनर्जी मधल्या घटकांचा आपल्या शरीरावरती कशा प्रकारे कंट्रोल असतं हे समजून घ्यावं लागेल. आता आपल्या लक्षात आलं असेल देवाचं आपल्या शरीरावरती कशा प्रकारे कंट्रोल असतं, म्हणजेच युनिव्हर्सल एनर्जीच्या युनिव्हर्सल एनर्जीमध्ये असलेल्या सुपर नॅचरल घटकांचं आपल्या शरीरावरती कसं कंट्रोल असतं, आता ते आपण समजून घेऊ. आताच आताच समजून सांगितल्याप्रमाणे आपल्या शरीरात दहा अब्ज, अंदाजे दहा अब्ज शरीरपेशी आहेत, म्हणून आपण जिवंत आहोत. मग आता या शरीर पेशींना जिवंत कोण ठेवतं? पुन्हा पुढचा प्रश्न आला. तर शरीरातल्या शरीर पेशींना जिवंत ठेवणारे दोन घटक आहेत, तो म्हणजे ग्लुकॉन. ग्लुकॉन तर आपलं शरीर प्रोव्हाइड करतं आणि आपल्या शरीरातील शरीर पेशींना मिळवून देतं. दुसरा घटक आहे ऑक्सिजन. ऑक्सिजन मात्र बाहेरून मिळतो. मग आता वायुमंडलामध्ये असणारा ऑक्सिजन आपण श्वासाद्वारे ऑक्सिजन आत घेतो आणि फुफ्फुसातून तो रक्तामध्ये मिक्स होतो आणि रक्तामध्ये मिक्स झाल्यानंतर तो शरीरपेशींना मिळतो आणि शरीरपेशी त्यामुळे जिवंत असतात आणि शरीरपेशींमुळे आपण जिवंत असतो. याचाच अर्थ असा आहे की बाह्य वातावरणामुळे, समजून घ्या, बाह्य वातावरणामुळे आपल्या शरीरातील शरीरपेशी जिवंत आहेत आणि त्या जिवंत आहेत म्हणून आपण जिवंत आहोत. म्हणजे आपल्यावरती कंट्रोल कोणाचा आहे? तर सुपर नॅचरल पॉवरचं कंट्रोल आहे. आणि याच सुपर नॅचरल पॉवरला दिलेलं नाव म्हणजे देव आहे, म्हणजेच ईश्वर आहे. म्हणजेच याच ईश्वराचं आपल्या शरीरावरती अशा प्रकारे कंट्रोल असतं.
फार मोठा विषय आहे, समजून घ्यावा लागेल. अशाच प्रकारे आपण स्वामींसमोर यावं, अशाच प्रकारच्या आपल्याला नॉलेज समजून घेणं गरजेचं आहे. आपण स्वामीसमोर येतो, स्वामी आपल्याला इथे घेऊन येतात, आपल्याला बसवतात आणि अशा प्रकारचं सायंटिफिकली नॉलेज आपल्याला मिळतं. प्रेक्षक मित्र हो, आपण प्रत्यक्ष रूपाने स्वामींच्या मठामध्ये येऊ शकत नाही. यूट्यूबवरती आपण प्रत्यक्ष रूपाने स्वामींच्या मठातला आनंद घेऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे Adhyatma Vidnyan Parampara. फक्त कटके गुरुजी जरी टाकलं यूट्यूबवरती तरीसुद्धा आपले सर्व व्हिडिओ येतील आणि आपल्याला बघण्यासाठी, ज्ञान समजून घेण्यासाठी उपयोगी ठरतील. आपल्याला सुख, शांती, समाधान लाभो अशी मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजचा विषय संपवतो. श्री स्वामी समर्थ.